DeepSeek R1 ChatGPT आणि जेमिनीला मागे टाकणार. DeepSeek AI R1 model धमाल आगमन. DeepSeek R1 सुलभ, परवडणारे AI तंत्रज्ञान. चीनच्या डीपसीक AIचं नवीन R1 model आता तंत्रज्ञान जगात चर्चेचा विषय बनला आहे. हे AI model ChatGPT आणि गुगल जेमिनीसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मला मागे टाकत आहे. त्याची किंमत देखील इतर AI मॉडेल्सपेक्षा खूप कमी आहे, त्यामुळे ते अधिक लोकांना परवडणारे ठरते. डीपसीक लॅबची स्थापना 2023मध्ये हँगझू, चीनमध्ये लियांग वेनफेंग यांनी केली. त्यांचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे आर्टिफिशियल जनरल इंटेलिजन्स तयार करणे, ज्याचा अर्थ असा AI जो मानवी मेंदूसारखा विचार करू शकतो. डीपसीकने R1 model launch केलं आणि त्यांनी तंत्रज्ञान क्षेत्रात खळबळ माजवली. DeepSeek R1 model अत्याधुनिक आहे आणि याची किंमत इतर AI प्लॅटफॉर्मपेक्षा खूप कमी आहे. उदाहरणार्थ, OpenAIचं o1 model प्रति मिलियन इनपुट टोकनासाठी $15 घेतं. डीपसीक R1चं टोकन फक्त 0.55 आहे. यामुळे डीपसीक R1 अधिक परवडणारा आणि वापरण्यास सोपं आहे. डीपसीक R1 तंत्रज्ञान विशेष आहे, कारण ते हायब्रिड आर्किटेक्चर वापरते. अनेक तज्ज्ञांनी या मॉडेलला गंभीरपणे पाहण्याची आवश्यकता सांगितली आहे. मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella आणि परप्लेक्सिटीचे CEO Arvind Shrinivas यासारख्या तंत्रज्ञांनी R1चं कौतुक केलं आहे आणि त्यांना सांगितले की हे मॉडेल ओपन सोर्स आहे. डीपसीकचं R1 model केवळ 2 महिन्यात तयार झालं, ज्यामुळे त्याचं यश अधिक लक्ष वेधून घेत आहे. OpenAI आणि इतर कंपन्यांना एखादा मॉडेल तयार करण्यासाठी अनेक वर्ष लागले. त्यामुळे डीपसीकचं कमी खर्चात तयार होणं आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात त्याचं स्थान वाढवणं खूप महत्त्वाचं आहे. डीपसीकचं अंतिम उद्दिष्ट AGI आहे, ज्यामुळे भविष्यात ते आणखी शक्तिशाली होऊ शकतं. त्याचं R1 model ChatGPT आणि गुगल जेमिनीसारख्या मोठ्या AI प्लॅटफॉर्मना एक मोठं आव्हान देत आहे. डीपसीकच्या यशामुळे सिलिकॉन व्हॅलीतील कंपन्यांना चिंता वाटत आहे. त्यांना आता आपल्या तंत्रज्ञानाची रणनीती सुधारावी लागेल, कारण डीपसीकच्या कमी किमतीतून त्यांच्या स्पर्धेतील स्थान प्रभावित होऊ शकते. डीपसीकचं सुलभ आणि परवडणारं AI तंत्रज्ञान जागतिक बाजारात मोठा बदल घडवू शकतं.